आपली मुळं प्रत्येकाची शाळेला असणार, पहिली ते दहावी किंवा डिग्री कॉलेजला असणार. पण आपण कितीजण मुलांविषयी केअर घेतो आहे? उठल्यापासून ते मुलगं परत शाळेकडे घराकडे येईपर्यंत कोण कोण त्याची काळजी करते? जसं उठल्यापासून तो व्यवस्थित अंघोळ केलं आहे की नाही, स्वच्छ कपडे घातले की नाही, चप्पल व्यवस्थित घातले की नाही, त्याची बॅग कशी आहे, त्याची त्यानं पाण्याची पाण्याची बॉटल घेतली की नाही, तसं शाळेत गेल्यानंतर तो व्यवस्थित वागतो आहे की नाही, शिक्षकांशी बोलतो आहे का नाही, किंवा अभ्यासात काय त्याला येतं आहे का नाही, मॅथ्समध्ये सायन्समध्ये व्यवस्थित त्याला जमतं आहे का नाही, जसं परत शिक्षक व्यवस्थित येतात का नाहीत, वेळेवर येतात का नाहीत, तसं मुलगा वेळेवर जातो आहे का नाही, काय दंगामस्ती करतो आहे, हे कोण चर्चा कोणीच विचारत नाही. आणि पेरेंट्स मिटिंग असते त्यावेळेला तर कोणी पालक जातच नाहीत. मग हे चुकीचं आहे ना. आपली मुलगं नंतर मग हुशार झाले नाहीत, आपलं आमचं मुलाला काही येत नाही, मग नंतर सांगून उपयोग नाही ना. तुमचं मुलगा जर शाळेत व्यवस्थित जात असेल आणि तुम्ही जर आधीमध्ये एक एक किमान पंधरा दिवसात नाही, पंधरा दिवसात नसू देत, महिन्यातनं एकदा तरी तुम्ही ज्या तुमच्या मुलांच्या संबंधित शिक्षकांना भेटलंच पाहिजे. कारण त्याची भेटला म्हणजे तुम तुमचा मुलगा त्याच्यावरती वचक राहते, बाबा हा आपले वडील किंवा आपली आई शाळेमध्ये येते, त्याला भिवून तो अभ्यास करत राहतो आहे. हे जाणं आपलं कर्तव्य आहे. किंवा त्याचं काय जर चुकत असेल तर ते शिक्षकांच्या कानावरती घालणं हे आपलं कर्तव्य आहे. किंवा ह्याला काही येत नसेल मग ते त्यांना पर्सनली सांगायला पाहिजे शिक्षकांना, हे जरा येत नाही त्याच्याकडून करून घ्या. आणि शाळेला घाल घातल्यानंतर आपण आपला मुलगा प्रत्येक ॲक्टिव ॲक्टिव्हिटीमध्ये भाग हा घेतलाच पाहिजे. भले तो चुकून देत पहिला, चुकल्याशिवाय कोणीच शिकत नाही. चुकणं चुकलं म्हणजे काय शिक्षा नाही, चुकणारच. पहिला कुठला पण माणूस चुकतोच, चुकल्यानंतरच तो शिकतो आहे. चुकत चुकत शिकणं हा त्याचे गुणधर्म आहे. मग चुकल्या चुकून चुकणारच नाही असा कुठला मुलगाच नाही नाही. म्हणून सुरुवातीपासून आपण त्याला प्रत्येक ॲक्टिव्हिटी म्हणजे मग काहीतरी भाषण असतील, भाषण स्पर्धा, खेळामध्ये किंवा आणि काहीतरी स्पर्धा परीक्षामध्ये त्याला भाग घ्यायला सांगायचंच. तू प्रत्येक ह्याच्यामध्ये भाग घेतलाच पाहिजे. तसं सरांना पण सांगायचं आणि मुलाला पण सांगायचं. पहिल्यापासून सुरुवातीपासूनच हे सांगायचं आणि त्याला प्रत्येक गोष्टीचा अनुभव द्यायचा. मेन महत्त्वाचं म्हणजे म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये काय काय चाललं आहे, शाळेचा अनुभव तो देतातच सर, पण कसं आहे पुढे भविष्यात मुलं दैनंदिन जीवनामध्ये जे व्यवहारज्ञान कमी पडते ते व्यवहारज्ञानमध्ये मुलं नंतर ते मागे पडतात आणि त्यांना लोक फसवे, आजकालच्या दुनियामध्ये फसवे लोक भरपूर आपल्याला पाहायला मिळतात.
मग त्या लोकांकडून त्या मुलांची फसवणूक होते आणि त्यांचे ते बळी पडतात. असा बळी पडू नये यासाठी आपण आपल्या मुलांना व्यवहारज्ञान देणं फार महत्त्वाचं आहे आजकालच्या जीवनामध्ये. आणि मुद्दामहून त्याला आपण कुठे तर बाजारला जातो आहे, त्याला घेऊन जायचं सोबत मुलाला आणि त्याच्याकडे थोडे पैसे द्यायचं. एक उदाहरणासाठी बघायचं त्याला त्याला कसं जमतं आहे का नाही, बाबा हां तू हे घे आणि किती उरले त्याला विचारायचं, किती घेतलंस, काय काय घेतलंस आणि किती पैसे उरले तुझ्याकडे, हे त्याला विचारलं पाहिजे. प्रत्येक मुलांना आणि आपल्या मुलींना व्यवहारज्ञान देणं गरजेचं आहे. आणि संस्कार मेन महत्त्वाचे, त्यांच्यावर चांगले संस्कार झाले तरच तो पुढे त्या संस्काराचं रूपांतरित काहीतरी चांगल्या ह्याच्यामध्ये करू शकेल. आणि मुलं अभ्यास करत नसेल करत नसतील कर मुलांना कुणालाच अभ्यास करावा असं वाटत नाही, ते काहीतरी टाळाटाळ करतच असतात. त्यांना वेगळ्या पद्धतीनं सांगा, अभ्यास कर अभ्यास कर म्हणून सांगायचं नाही. तू अभ्यास केलास काहीतरी त्याला आमिष द्यायचं, तू आज हे अभ्यास केलास कंप्लीट किंवा आज पंधरा ऑगस्टला हे भाषण तू केलास की मी तुला हे देणार. मग तो हसत हसत करतोय. तो भाषण किंवा ते काय सांगितलं त्याच्याकडे लक्ष नसते, जे बक्षीस त्याला देणार आहे तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत तो अभ्यास करतो. म्हणजे बक्षीस महत्त्वाचं आहे त्याला, अभ्यास महत्त्वाचा नाही. ह्या हे आमिष तुम्ही वारंवार जर देत असेल त्याला तर तो शंभर टक्के अभ्यास करणार म्हणजे करणार. मग त्याला सवय लागते अभ्यासाची. फाउंडेशन मेन महत्त्वाचं असेल तर तो पुढे सक्सेस शंभर टक्के होतो. म्हणजे फाउंडेशन मेन महत्त्वाचं, त्याला आपण सहकार्य करायला पाहिजे आणि तितकंच शिक्षकांचं पण सहकार्य करणं गरजेचं आहे. म्हणजे शाळेमध्येच तो शिकेल असं नाही आणि आपण घरी तो येऊन अभ्यास करतो आहे का नाही हे आपण बघणं फार महत्त्वाचं आहे. त्याला वाचता येते का नाही, त्याला गणित येते का नाही, इंग्रजीमध्ये त्याला काय वाचता येते का नाही, लिहिता येते का नाही व्यवस्थित. जर चुकत असेल लिहिणं तर त्याला सांगायला पाहिजे, बाबा तू हे व्यवस्थित लिही. ज्यावेळेस सुरुवातीचं असते त्यावेळेस तो व्यवस्थित लिहू शकतो. नंतर जर समजा एखाद्या वेळेस तो पाचवी सहावी सातवी आठवी नववीला जर गेला, त्याचं त्यावेळेला जर तू व्यवस्थित त्याचं लिखाण कर म्हणून सांगितला त्यावेळेला ते उपयोग नाही. सुरुवातीपासूनच पहिली दुसरी तिसरीपासूनच त्याची ती ॲक्टिव्हिटी आपण करून घ्यायला पाहिजे. आणि व्यवस्थित आल्यानंतर शाळा सुटल्यानंतर आपले कपडे त्याला आपले कपडे आपण व्यवस्थित ठेवायला सांगायचं. जिथल्या तिथे शिस्त महत्त्वाची आहे. हे शिस्तीचं महत्त्व पण त्याला सांगायला पाहिजे.
आणि आपलं पोरगं जर शाळेमध्ये, प्रत्येक आईवडिलांचे हे प्रत्येक आईवडिलांना वाटतं आहे की आपलं मुलगं हे शाळेत नंबर वन यावं, त्याला चांगला आदर्श मुलगा म्हणून म्हणावं. प्रत्येक आईवडिलांचं काय स्वप्न असतं की आपला मुलगा हा चांगलं शिकलं पाहिजे आणि आपलं नाव केलं पाहिजे. पण हे मनात असून उपयोग नाही, त्याला तशा पद्धतीचं शिक्षण दिलं पाहिजे. आणि तो तसं आणि हे शिक्षण कसं घे त्याला घ्यावंसं वाटणार, जर त्याला घरची परिस्थितीचा आढावा सांगितला तर तो कुठेतरी त्याच्या डोचक्यामध्ये शिरणार आहे. म्हणजे तो घरची परिस्थिती आपली काय आहे, आपण काय करतो आहे आणि आपल्याला काय करायला पाहिजे, ह्या मुलाला हे ज्या मुलाला कळलं तो मुलगा कधीच आयुष्यात शिक्षणा व्यति शिक्षण तर सोडाच, तो कुठल्याच गोष्टीत वाया जात नाही आणि तो कुठल्या व्यसनाला व्यसनाच्या आहारी जात नाही, कुणाच्या वाईट संगतीला लागत नाही. मग हे त्यांच्या आईवडिलांनी त्यांना सांगणं, आपली घरची परिस्थिती काय आहे, बाबा आपल्याकडे काही पैसे असतील नसतील तरी पण त्याला नाहीच म्हणून सांगायचं असतं, आपल्याकडे बाबा तशी परिस्थिती नाही, चांगलं शिक्षण घ्या तुम्ही, आम्हाला ज्यावेळेला शिकायची इच्छा होती त्यावेळेला आम्हाला शिकायला मिळालं नाही पैशा पैसे नसल्यामुळे, तुम्हाला शिकण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करतो, तुम्ही शिका, तुम्हाला काय शिकायचं आहे ते शिका, पण व्यवस्थित शिका. आणि घरची परिस्थिती जाणीव त्या मुलाला झाली असेल तर तो मुलगा आयुष्यात कधीच वाया जात नाही. मग शिक्षण त्यानं जर चांगलं शिक्षण केलं तर नाव कुणाचं येणार आहे? मुलाबरोबरच आपल्या आईवडिलांचं नाव पण निघतंय तिथं. हां हां या मुल हा मुलगा कुणाचा, हां हा तर मुलगा त्या ह्यांचा, हां मग त्या वडिलांचा अभिमान वाटतो ना, बाबा हा मुलामुळे वडिलांचं नाव मोठं झालेलं आवडेल काय वडिलांच्या नावामुळे मुलाचं नाव झालं मोठा झालेलं आवडेल आपल्याला, हे आपण विचार करायला पाहिजे. तसं मुलं आपण मुलांना शिक्षण आपण द्यायला पाहिजे. मुलगा काय हट्टी असते, त्याला काय हट्टी हट्टीपणा हा मुलांचा स्वभावच आहे, त्याला रीतीमध्ये ठेवण्याची आपल्यामध्ये जबाबदारी पाहिजे. मग त्यासाठी आपण किती प्रयत्न करतो आहे हे सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून आहे. शिक्षकांना दोष देऊन काहीच उपयोग नाही. आपण जितपत जितकं कष्ट करू घेऊ, आता ते मुलगा अभ्यास करत बसतंय, आलं समजा काहीतरी शिक्षकांनी सांगितलं असते आणि त्यामुळे त्याच्यासमोर मोबाईल घेऊन बसतोय, मग हे चुकीचं कुणाचं आहे? मुलाचं आहे काय शिक्षकांचं आहे? शिक्षक का त्यांच्यासमोर मोबाईल घेऊन बस बस म्हणून सांगितले तुम्हाला, बसा म्हणून सांगितले, हे नाही ना. मग आपणच कुठे चुकतोय ना. मग जी मुलं अभ्यास करत असतात त्यांच्यासमोर मोबाईल अलाउड करायचं नाही. आपण एक तास दोन तास तर असं मोबाईल बाजूला ठेवायचा आणि त्यांच्यासमोर बसायचं, तर मुलगा काय लिहितोय, काय वाचतोय का नाही, त्याच्या डोसक्यात काय शिरतंय का नाही, सरांनी अभ्यास दिलेला रोज करतो आहे का नाही, आणि जे केलेला अभ्यास असतो ते सर चेक करतात की नाही, हे पण चेक करणं गरजेचं आहे. हे आपली जबाबदारी आहे. आपण हे काहीच पाळत नाही. त्याला अभ्यास कर म्हणून सांगतो आहे आणि आपण इकडे मा बा बाजूला मोबाईल घेऊन हे करत बसतो. मग त्याचा आवाज येत आहे की कुठे क्या कुठे हे करू ते करू हॅ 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 असे त्याच्यामध्ये आवाज चालू असतात. मग मोबाईलचं मोबाईल चालू असल्यामुळे मग ते मोबा मुलगा तिकडं डायवर्ट होत आहे. मग ते जरा दाखव जरा दाखव म्हणून मग ते मग सारखं मग ते त्याला पण सवय पडते. तो आला की रोज जरा मम्मी मोबाईल पहिला सुरुवातीला एक दोन मिनटं दे, पाच मिनटं दे, दहा मिनटं दे असं मम्मी पण देते सुरुवातीला पाच मिनटं घे ना घे म्हणून. मग हे त्याचं दिवसेंदिवस वाढत जाते. पाच मिनटाच्या जागी दहा मिनटं होते, दहा मिनटाच्या जागी पंधरा मिनटं, पंधरा मिनटाच्या जागी तासभर, तासभर नंतर मग ते ज्या दिवशी दिवशी येईल त्या वेळातला मोबाईल पाहिजेच. मग ते हट्टीपणा करतं आहे, मग ते ऐकतच नाही. नाही सुरुवातीपासूनच त्याला मोबाईल द्यायचंच नाही. त्या मोबाईलमुळे त्याला जवळ करून घ्यायचंच नाही. मोबाईल मोबाईलजवळ ते सुरुवातीपासून फोन कुणाचा आला तर फोनवरती बोलले, काही विषय नाही. पण आजकालची मुलं फोन जास्त वापरल्यामुळे त्यांच्यावरती डायरेक्ट मेंदूला इफेक्ट होतो आहे. फोनमुळे काय होतं आहे, त्यांच्या मेंदूवरती इफेक्ट होतो आहे. मेन म्हणजे काय होतं आहे, मेंदू हँग करतो आहे फोनमुळे. म्हणजे फोन जास्त वापर मुलांना कर करायला देऊ नका, हे तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो आहे. मो लहान मुलांना आपल्या मोबाईल वापरायला देऊ नका. त्याचे दुष्परिणाम भयंकर वाईट आहेत आणि ते तुम्हाला भविष्यात त्याचे परिणाम भोगावे लागतील. मोबाईल वापरल्यामुळे दुसरं काही सुचत नाही त्या मुलांना. अभ्यासाकडे तर लक्ष नाहीच नाही त्याच्या, दुसऱ्या म म्हणजे डोक्यात काहीच येत नाही. मग ते दिवसभर त्या मोबाईलमध्ये गेम खेळत बसायचं आणि काय तर करत बसायचं असं त्याला सुचते दिवसभर. मग ते मोबाईल दिलं की ते मोबाईल आणि ते. आणि आताची मुलं काय झाले आहेत, बाहेरचे गे गेम जे आउटडोअर गेम होते, म्हणजे बाहेरचे क्रिकेट म्हणा, बाहेर फिरायला जाणे, जे गेम होते पहिलाचे आमच्या वेळेचे, ते आता पुराच बंदच झाल्याचा प्रकार झाला आहे. मग हे त्या मुलांना सांगायला पाहिजे, बाहेरचे गेम खेळा तुम्ही. बाहेरचे गेम खेळल्यामुळे काय होतं आहे, त्यांना भूक व्यवस्थित लागते, त्यांचं व्यायाम होतो आहे. घरात बसल्यामुळे, मोबाईल बसल्या बघत बसल्यामुळे त्यांचं काय होणार आहे, हे काय मेंदूचा मेंदूच हँग होण्याचा प्रकार होणार. म्हणून आपल्या मुलांना आपण कितपत स्वतः बदला, मग मुलांना बदलायला सांगा. म्हणजे आपण मो मोबाईल त्यांच्यासमोर वापरायचंच नाही. ते नसतील, शाळेला गेले असेल त्यावेळेला तुम्ही बसा मोबाईल घेऊन, पण ते आले की मोबाईल आपण वापरायचं नाही.
त्यांना पण वाटलं पाहिजे आपले मो पप्पा मोबाईल, मम्मी पण मोबाईल हातात घेत नाहीत, आपण पण घेणं चुकीचं आहे फोन, त्यांना कळतं आहे. मग त्यांच्यासमोर तेच जर कसं असते माहीत आहे, लहान पोरं ही जसं तुम्ही कृती कराल तसंच ती वागत असतात. मग तुम्ही काय पण करा, तुम्ही कुठे तर चप्पल टाकत असाल बाजूला ते पण तसंच टाकणार, तुम्ही आलेले कपडे कुठे पण टाकत असाल ते पण तसंच टाकणार. असं उलटा कृती करून बघा तुम्ही, तुमचे आलेले चप्पल किंवा तुम्ही कुठे तर कामाला गेलाय किंवा बाहेर गेलाय, तुमचे चप्पल व्यवस्थित नीट लाईनमध्ये ठेवा, तुमचे कपडे व्यवस्थित घडी करून ठेवा, ते पण तसंच करतात. कारण कसं आहे, त्यांच्याकडे वर जे आकलन क्षमता असते ते जसं तुम्ही कराल तसं त्यांच्याकडे बारीक लक्ष, त्यांचं बारीक लक्ष असते तुमच्या कृतीवरती आणि ते शिकताना वय असते त्यांचं, ते तसंच शिकते. तुम्ही जसं कराल तसं ते, म्हणजे कसं आहे, बी पेरलं तसं उगतंय तसा प्रकार आहे तो. म्हणजे आपण चांगलंच पेरलं पाहिजे त्यांच्यावरती, चांगले त्यांच्या डोक्यात गुण घालायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. जितकं चांगलं तुम्ही कराल तितकं चांगलं तुमच्या मुलांचं भवितव्य होणार आहे. आणि हे नियम तुम्ही फॉलो केलात तर तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल, त्यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.